तर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी Beed आणि धाराशिव जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटीत आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी Beed जिल्हा बंदची हाक दिली गेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी तात्काळ केली जावी, हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅझेट लागू करावं आणि अंतरवाली सराटीसह राज्यात मराठा आंदोलनाच्या निमित्तानं दाखल झालेले जे गुन्हे आहेत ते मागे घेतले जावेत, यासह इतर मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. याच उपोषणाला बीडमधनं पाठिंबा दिला जाणार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा बंदची हाक देण्यात आली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज मराठा समाजाकडनं Beed जिल्हा बंदची हाक दिली गेली आहे. जरांगेंच्या मागण्यांवरती सरकार चालढकल करत असल्याचा आरोप मराठा समाजाकडनं करण्यात येतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे बीडचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांनी.
मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज संपूर्ण Beed जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. आपल्यासोबत मराठा समाज बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं काय त्यांच्या मागण्या आहेत आणि आज बंद कशा स्वरूपाचा असणार आहे ते. काय सांगाल, आज बंद कसा असणार आहे आणि काय बंदचं नियोजन आहे?
हा मराठा सेवक व मराठा समाज बांधवातर्फे मनोजदादा जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाच्या पाचव्या दिवसाला समर्थन देण्यासाठी, त्यांना पाठबळ देण्यासाठी म्हणून बंदचं आवाहन केलेलं आहे. हा बंद संपूर्णपणे Beed जिल्हा कडकडीत बंद राहणार आहे आणि व्यापारी बांधव देखील उत्स्फूर्तपणे पाठिंबा देणार आहेतच. यात ST वाहतूक देखील आम्ही बंद ठेवणार आहोत आणि बंद हा शांततेच्या मार्गानेच पार पाडणार आहोत.
काय आज तुमच्या नेमकं काय मागण्या आहेत, बंद केलेल्या आज?
मराठा संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आमच्या मागण्या जवळजवळ लहान लेकरांनाही पाठ आहेत, पण या सरकार झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला त्या जाणवत नाही आहेत. आमच्या मागण्या साध्या आणि सोप्या आहेत. वाशीमध्ये दिलेल्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करा. मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढा. अंतरवलीसह महाराष्ट्रात मराठा समाज बांधवावर खोटे गुन्हे दाखल झाले रद्द करा. हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गव्हर्नमेंट लागू करा. या प्रमुख मागण्या घेऊन मनोजदादा आमरण उपोषणास बसले आहेत. या उपोषण करत असताना त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. त्यांना कसलाही त्रास होतोय. काल ते चक्कर येऊन पडलेले आहेत आणि मराठा समाजाचं कर्तव्य आहे, आपला योद्धा या ठिकाणी लढतोय, त्याला समर्थन देण्यासाठी Beed जिल्ह्याच्या भूमिपुत्राला समर्थन देण्यासाठी Beed जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा बंदची हाक देण्यात आलेली. हा बंद शांततेत करावा, या बंदला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये, या प्रकारचा हा बंद शांततेच्या मार्गाने करावा अशी विनंती आहे. आणि व्यापारी बांधवांनाही विनंती आहे, आपण आमच्या समाजाच्या लेकरांसाठी एक दिवस आपली दुकाने बंद ठेवावी आणि या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं ही विनंती करतो आणि थांबतो.
काय सांगाल, आज काय आवाहन कराल नागरिकांना?
मी या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं Beed जिल्ह्यातील समाज बांधवाला आवाहन करतोय. खरं तर हा बंद अखंड मराठा समाजाने पाळलेला आहे. यात कुठले पक्ष संघटना असा भेद नाही. पूर्ण समाजाने हा बंद पाळलेला असल्यामुळं इथल्या सगळ्या आस्थापनांना, सर्व दुकानांना आणि सगळ्या लोकांना शांततेत बंद पाळण्याचं आम्ही आवाहन करतोय.
एकंदरीतच मराठा समाज पुन्हा आरक्षणाच्या मुद्द्याहून आक्रमक होताना दिसत आहे. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, Beed.